नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे चार जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
गंगापूर. गंगापूरमध्ये एकूण आवक आली अठरा क्विंटल, कमीत कमी दर भेटला पाच हजार आठशे, सर्वाधिक दर भेटला सहा हजार आठशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर राहिला पाच हजार नऊशे. पुढील बाजार समिती बीड. बीडमध्ये एकूण आवक आली अठरा क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार, सर्वाधिक दर भेटला सहा हजार सातशे चार, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर. पुढील बाजार समिती धुळे. धुळ्यात एकूण आवक आली अठरा क्विंटल, कमीत कमी दर भेटला चार हजार, सर्वाधिक दर भेटला सहा हजार तीनशे एकवीस, तर सर्वसाधारण दर राहिला पाच हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. एकूण आवक सेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार शंभर, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग. एकूण आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस. पुढील बाजार समिती चिखली. चिखलीत एकूण आवक आली ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटला पाच हजार चारशे पंचवीस, सर्वाधिक दर भेटला सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार आठशे. चिखली हातला हा आजचा सर्वाधिक दर आहे आणि हा राज्यातील तुरीचा आजचा सर्वाधिक दर आहे सहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती वाशी. एकूण आवक आली सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटला पाच हजार सातशे, सर्वाधिक दर भेटला सहा हजार दोनशे वीस, तर सर्वसाधारण दर राहिला पाच हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती माजलगाव. माजलगावमध्ये एकूण आवक आली एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार पन्नास, सर्वाधिक दर भेटला सहा हजार पाचशे दहा, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार दोनशे पंचावन्न. पुढील बाजार समिती मेहकर. एकूण आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे एक, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एक. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. एकूण आवक सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे शहाऐंशी. पुढील बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक आठशे एक क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पासष्ट. पुढील बाजार समिती जालना. जालन्यात एकूण आवक एक हजार तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक एक हजार एकशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे एकावन्न, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे शहात्तर. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. मलकापूरमध्ये एकूण आवक आली ती एक हजार तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक आली पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सत्तर, सर्वाधिक दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर सुद्धा सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती hinganghat. एकूण आवक एक हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे लातूर. महत्त्वाची बाजार समिती लातूरमध्ये एकूण आवक तीन हजार तीनशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर भेटला आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर सुद्धा राहिला सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. एकूण आवक आली चार हजार पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार चारशे, सर्वाधिक दर भेटला आहे सहा हजार सहाशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार तीनशे त्र्याण्णव.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.